कोल्हापुरातील वादग्रस्त रस्ते विकास प्रकल्पाचा पुनर्मूल्यांकन अहवाल प्राप्त झालाय. टोलच्या प्रश्नावर आता लवकरच तोडगा काढला जाईल अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी व्यक्त केली आहे. त्यावर सकारात्मक तोडगा काढण्याची मागणी पालकमंत्री हर्षवर्धन पाटील यांनी केली आहे.
कोल्हापूरचा टोल प्रश्न राज्यात चांगलाच गाजतोय. टोल विरोधामुळे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या स्वागतासाठी मंगळवारी कोल्हापूर बंद ठेवण्यात आलं होतं. यावेळी कोल्हापूरकरांना तरी या टोल वसुलीतून वगळण्याची मागणी गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांनी केली.
सीएम साहेब, आमची आपल्याला विनंती आहे, या संदर्भात किमान आता कोल्हापूर जिल्ह्यातील एम एच ओ नाईन पासिंग टोलला रद्द करण्याची भूमिका आपण या ठिकाणी घ्यावी. किमान तात्पुरता दिलासा आपण या ठिकाणी आम्हाला दिला. मूल्यांकनचा जो काय अहवाल आहे, मूल्यांकनची जी काय आकडेवारी आहे ती निश्चित होऊन त्यानंतर संपूर्णपणे टोल रद्द करण्याच्या दृष्टीनं राज्य शासन आणि महानगरपालिका हातात हात घेऊन पाऊल टाकेल.
मुख्यमंत्र्यांचं स्वागत मात्र कोल्हापूर बंद न झालं. त्यावर गृहराज्यमंत्री सतेज पाटील आणि जलसंपदा मंत्री हसन मुश्रीफ यांनीही तीव्र नाराजी व्यक्त केली.
टोलचा प्रश्न कसा मिटवावा याबद्दल अनेक चर्चा झाल्या. सतेज पाटलांनी जो मुद्दा मांडला त्याला आमचा पाठिंबा आहे. अनेक मंत्री असे म्हणाले की बाबा हा टोल महा राज्य सरकारने काय राज्य नाही, महानगरपालिकेने ठराव करून आणलेला आहे. मग हा सगळा जर ठराव करून आणला असेल तर आम्ही शासनाला का पैसे द्यायचे? अशी अनेक वेगवेगळी भूमिका अनेक मंत्रीगण मंत्रिमंडळामध्ये मांडत होते. आणि मग मुख्यमंत्री साहेब म्हणायचे की बाबा एक टोल जर माफ झाला तर अनेक टोल माफ करायला लागतील.
मुख्यमंत्र्यांची भूमिका पर्याय द्या मार्ग काढतो अशी आहे. टोल नकोच या भूमिकेस आतापर्यंत मुख्यमंत्र्यांचा विरोध होता. त्यामुळे या प्रश्नावर आता केवळ सकारात्मकच तोडगा काढावा लागेल असं जिल्ह्याचे पालकमंत्री हर्षवर्धन पाटील यांनीही यावेळी ठासून सांगितलंय.
निश्चितपणानं या टोलच्या बाबतीमध्ये आपल्याला एक त्वरित निर्णय करणं आवश्यक आहे, कारण लोकांच्या भावना तीव्र आहेत. बऱ्याच वेळा आम्ही दौऱ्यामध्ये असताना वेळोवेळी या टोल कृती समिती म्हणा किंवा नागरिक मोठ्या प्रमाणात भेटत असतात आणि म्हणून या टोलच्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये सुद्धा मला वाटतं सकारात्मक मार्ग काढून हा एक कायमचा प्रश्न ह्या टोलच्या बाबतीतला आपल्याला संपवावा लागणार आहे.
या अहवालावर अभ्यास सुरू असून लवकरच या प्रश्नावर मार्ग काढू असं आश्वासन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी दिलंय.
टोलचा प्रश्न हा अतिशय गंभीर ज्वलंत प्रश्न तुम्ही निर्माण करून ठेवला आहे. मुद्दा मी म्हणतो तुम्ही सर्वांनी निर्माण करून ठेवला आहे, कारण महापालिकेने करार केला होता, त्रिपक्षीय करार केला होता आणि काही जबाबदारी स्वीकारली होती, पण आता मात्र तुम्ही ती जबाबदारी झटकताय आणि हे काही खरं म्हणजे योग्य नाही आहे प्रशासनाच्या दृष्टीनं, पण आपल्याला काहीतरी मार्ग काढला पाहिजे.
त्यामुळे आता निवडणुकीच्या तोंडावर तरी कोल्हापूरचा प्रश्न सुटतो की नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
व्हिडिओ जर्नलिस्ट संदीप कारेकरसह अमोल पांढरे, जय महाराष्ट्र, कोल्हापूर.
विधानसभा.